सो आम्ही फ्री झालेलो आहोत तिघी आणि परिबेला पण आहे ना तुमच्यासोबत बोलणार आहे. तर पहिली गोष्ट आहे ना, मला लक्झमबर्ग बद्दल आहे ना, स्कूलिंग बद्दल खूप सारे प्रश्न येतात का. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर व्हिडिओला उशिरा सुरुवात करते. स्वयंपाक झालेला आहे. परी, आपल्याला सलाड कट करायचं आहे.
सलाद.
येस, काकडी घे आणि हे पण घे, गाजर आहे बघ आतमध्ये. तर स्वयंपाक झाला, आता आपल्याला आम्हाला सलाद बनवायचा आहे फक्त. इथे आहे फ्रेंच बीन्स, धाण्याचा कूट टाकून हिरव्या मिरचीमध्ये बनवते बघा. इथे आहे वरण, इथे आहे भात, इथे आहे चपात्या आणि इथे आहे लोणचं पाणी आणि आता सलाद. तर वाजलेले आहे बरोबर आता साडेबारा. उशीर म्हणजे बारा साडेबाराच्या आतमध्येच आम्ही जेवण करायला बसतो. आणि भरपूर जणांचे प्रश्न येतात, कारण की खूप लोक आता लक्झमबर्गचे व्हिडिओ बघतात आणि त्यांना लक्झमबर्गमध्ये यायचं असतं. मे बी त्यांच्या हजबंडला जॉब वगैरे लागला असेल आणि मग त्या रिलेटेड मग ते विचारतात स्कूलचं काय आहे, कसं आहे. तर मला असं वाटतं मी थोडा फार गोष्टी किंवा इथलं इथलं स्कूलिंगचं कसं आहे, स्टडीचं कसं आहे, तर या बाबतीत ना मी खूप वेळेस ना व्हिडिओ बनवलेला आहे. पण मला असं वाटतं आता परत बघते, कारण की एक्झॅक्टली ना व्हिडिओ सापडत नाही कोणत्या व्हिडिओमध्ये मी ते त्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. म्हणून आज थोड्याफार गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आणि किती सब्जेक्ट आहे, परीला काय काय शिकवतात, तर हे सगळं मी तुम्हाला थोड्या वेळात सांगते. पण त्या अगोदर जेवण करून घेऊ. चला, जेवण जस्ट झालं आमचं आणि आज फ्रायडे आहे तर परिबेलाला स्कूलला सुट्टी आहे, कारण की स्कूलमध्ये टीचर्सची मीटिंग आहे. पॅरेंट्स मीटिंग असतात ते वेगळ्या, पण टीचर्सच्या सुद्धा इथे मीटिंग्स असतात आणि त्या दिवशी मग सुट्टी दिलेली आहे. मग आजच्या दिवशी सुट्टी आहे. मग त्यांचं ते ठरवतात मग स्कूलमध्ये काय काय अरेंज करायचं, कसं काय करायचं, ते टीचर्सचं जसं असतं तसंच. आणि त्याचबरोबर मला किती इन्स्टाला गेलं आहे ना, एका महिन्यामध्ये ना तीन चार वेळेस आहे ना लोकांनी विचारलं. पहिली गोष्ट तर इथे मूव्ह होण्याच्या अगोदर ना त्यांना ना स्कूल्सचं काय आहे ते समजत नाही आहे, कारण की नॉ नॉर्मली माहिती आहे युरोपमध्ये इंग्लिश मिडियम स्कूल्स खूप कमी असतात असतात तर मग ते प्रायव्हेट असतात. तर मग त्या रिलेटेड मी विचार केला का परत एकदा व्हिडिओ बनवते आणि व्यवस्थित समजून सांगते. आणि बाकीच्यांचा म्हणजे बाकीच्या ज्या कंट्री आहेत त्यांना त्यांच्याबद्दल बोलण्यापेक्षा मला असं वाटतं आता मी लक्झमबर्गमध्ये राहते गेल्या नऊ वर्षापासून, तर लक्झमबर्ग रिलेटेड किंवा इथल्या स्कूलिंगबद्दलच आहे ना मी सांगणार आहे. तर आता परिबेला जेवण करत आहे. जेवण करून झाल्याच्या नंतर मग कसं त्या पण सांगतील, कारण की स्कूलमध्ये काय ॲक्टिव्हिटी होते आणि ते बरं सुद्धा राहील आणि तुम्हाला सुद्धा ऐकायला चांगलं वाटणार. तर म्हणून त्यांचं झालं का मग मी बोलते.
चार वाजून दहा मिनिटं झालेले आहे. जस्ट चहा ठेवला मी आता आणि किचनचं आवरून झालेलं आहे. इंडियन स्टोअरला पण जायचं आहे. गव्हाचं पीठ, परत हिरव्या मिरच्या, ज्या आपल्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या आणायच्या आहेत. आणि मी पिल्सबरीचं यूज करते, कारण की पिल्सबरीच्या ज्या चपात्या आहे ना खूप खूप सुंदर होतात. अर्धा तास मी पीठ म्हणजे बन पीठ मळून लगेच चपात्या पण करते, पण अर्धा तास पीठ ठेवलं ना मळून आणि त्यानंतर चपात्या केल्या ना इतक्या छान आणि इतक्या अशा टम्म फुल फुलतात ना, आणि गरम गरमच चपात्या बनवते मी. तुम्हाला खूप वेळेस मी व्हिडिओमध्ये सांगितलं असेल का परिबेला मी सगळं बनवून ठेवते, फक्त ज्या चपात्या आहे ना परिबेला पण स्कूलमधून आल्या ना तेव्हा गरम गरम मी बनवते आणि वाढते त्यांना. दोन घास जास्त खातात मुलं. आणि आता थोडं बाहेर जाते आहे मी परिबेलाला घेऊन. आणि आज तर सुट्टी आहे, सांगितलं फ्रायडे आहे, मग लागोपाठ तीन दिवस सुट्टी आली परिबेलाला, म्हणजे सॅटर्डे संडेची सुट्टी असते पण फ्रायडेची पण सुट्टी आहे. आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत दिवसभराचं जे असणार आहे ते मी तुम्हाला शेअर, दिवसभराचं म्हणजे आता तर ऑलमोस्ट दिवस संपलेला आहे, पण बाकीचं जे आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि त्याचबरोबर संध्याकाळी काय बनवायचं आहे हा पण मी विचार करते, पण त्या अगोदर विचार केला चहा बनवू. मला नाही चहा प्यायचा ॲक्च्युली, हां मनोजसाठी मी ठेवलेला आहे चहा. आणि भरपूर जण विचारत होते कोमल हे जे मॅग्नेट्स आहे फ्रीजवर लावलेले आहे तर तू किती देश फिरलेली आहे. आणि आम्ही ट्राय करतो जास्तीत जास्त देश, नाही वीस एकवीस पेक्षा जास्त देश फिरलो आहोत ॲक्च्युली आम्ही.
मी काउंट केलं तेव्हा आपण थर्टी टू होते.
आणि थर्टी टू थर्टी टू नाही आहे पण पंचवीस देश, हां म्हणजे पंचवीसपेक्षा जास्त आम्ही देश फिरलो आहोत.
हा, forty two magnets and thirty two
आणि हे त्याचीच आठवण आहे, म्हणजे पंचवीस देश आणि आमच्या खूप साऱ्या आठवणी आणि फिरण्याची आवड हे सगळं आहे. आणि प्रॉपर मॅनेज करून ना आम्ही सर्व गोष्टी करत असतो आणि प्रॉपर प्लॅनिंग लागतं. भरपूर जण विचारतात कोमल तुम्ही कोणत्या कंपनीकडं पॅकेज वगैरे घेता का? नाही, आम्ही आजपर्यंत कधीच असं केलेलं नाही आहे. आम्ही स्वतःच तिकीट बुक करतो, आम्ही स्वतःच सगळी ट्रिप प्लॅन करतो, कुठे दिवस म्हणजे कोणत्या दिवस कुठं राहायचं, आणि हे आम्ही तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आता एवढ्या वर्षापासून फिरतोय त्यामुळे आम्हाला सवय झालेली आहे. आमच्यासाठी आता ती नवीन गोष्ट नाही आहे हे सगळं प्लॅनिंग वगैरे करणं. आता तुम्हाला माहिती आहे सगळ्यात मोठी ट्रिप जी आहे आपण प्लॅन केली होती एक महिन्याची होती almost, Japan, China, South Korea आणि हाँगकाँगची East एशियाला आपण ट्रिप प्लॅन केली होती.
East Asia.
तर ती तर आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी ट्रिप होती आणि खूप खूप सुंदर झाली होती ट्रिप. आणि बघूया आता नेक्स्ट ट्रिप कोणती आहे, पण अगोदर या घराचं सगळं झालं पाहिजे, सगळं व्यवस्थित झालं ना मग पुढच्या गोष्टी करायला एकदम इझी होईल. तर चला आता चहा देते मनोजला आणि नंतर बोलते. मगाशीच मी आले इंडियन स्टोअरमधनं आणि आज आहे फ्रायडे आणि फ्रायडेच्या दिवशी ना एकदम फ्रेश भाजीपाला येतो आणि जो स्टॉक संपलेला असतो ना तो स्टॉक सुद्धा येतो, म्हणजे मिठाई असेल किंवा भाजीपाल्यामध्ये एकूण एक वस्तू, पनीर, पीठ, तांदूळ हे सगळं येत असतं. तर मग बाकीचं तर होतं सगळं, पण मला आहे ना हिरव्या मिरच्या आणि पीठ वगैरे घ्यायचं होतं, पण यावेळेस पीठ मला पिल्सबरीचं नाही मिळालं, आशीर्वाद आटा मिळाला, म्हणून मग मी आशीर्वाद आटा घेऊन आले. आणि भाज्यांमध्ये मी ना ही ड्रमस्टिक घेऊन आले आणि एवढे फ्रेश होती ना ही ड्रमस्टिक, एकदम अशी जाड, पातळ नाही चांगली वाटत, पण असे जाड असल्या ना ड्रमस्टिक आणि काळ्या मसाल्याच्या ना रस्सा भाजी खूप छान लागते, तर हे मी घेऊन आले. त्यानंतर कढीपत्ता, कढीपत्ता संपला होता आणि आपल्याला माहिती आहे फोडणीमध्ये ना कढीपत्ता आपल्याला लागतोच, तर हा कढीपत्ता घेऊन आले मी. त्यानंतर वाल वालाच्या शेंगा आहे ना त्या खूप फ्रेश होत्या, त्या पण मी घेऊन आले, एकदम मस्त आणि एकदम हिरवेगार आणि अशा एक कोवळ्या होत्या, तर ते घेऊन आले. त्यानंतर मग गवार घेऊन आले. हे बघा, हे गवार पण इतकी फ्रेश होती, एकदम अशी पातळ आणि एकदम हे, तर मग जेवढं होतं तेवढं घेऊन आले. त्यानंतर भेंडी सुद्धा घेऊन आले मी. आणि तव्यावर ना भेंडी ना मस्त लागते, थोडीशी अशी क्रिस्पी मोकळी, आणि लोखंडी तव्यावरच मी बनवते, तर भेंडी सुद्धा एकदम छान अशी क्रिस्पी घेतलेली आहे मी. त्यानंतर आपल्या हिरव्या मिरच्या, तर हिरव्या मिरच्या पण घेऊन आले. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला माहिती आहे मी याच्यामध्ये चिवडा बनवला होता, तर मग ते सगळं संपलं, म्हणजे एक मखाण्याचा चिवडा संपून गेला होता आणि पोहे चा चिवडा जो होता तो पण संपला. तर मागच्या वेळेस मी पोह्यांचा जो चिवडा बनवला होता ना ते आपले नॉर्मल पोहे होते, जाड पोहे जे आपण पोहे बनवतो ते पोहे होते. पण यावेळेस ना मी आपले चिवड्याचे जे पोहे आहे ना, पोहे आहे ना पातळ पोहे, ते घेऊन आले. आणि याचा चिवडा तर तुम्हाला माहिती आहे छानच लागतो आणि आपण दिवाळीला जेव्हा चिवडा बनवतो तर याचाच बनवतो, तर हे घेऊन आले मी अर्धा किलो. त्यानंतर मग मुरमुरे घेऊन आले, हे न्यू स्टॉक आलं होता, एकदम फ्रेश आलेले आहे, तर हे घेऊन आले. त्यानंतर मखाण्याचं एक पॅकेट घेऊन आले. आणि हे स्नॅकमध्ये ना मी बनवत असते, म्हणजे पटकन भूक लागली तर ना मुलांना दुसरं काय देण्यापेक्षा ना हे आपण इझिली देऊ शकतो. आता हा जो भाजीपाला आहे निवडून वगैरे ते ना मी उद्याच करणार आणि चिवडा वगैरे ना मी उद्याच बनणार बनवणार आहे, आता बनवणार नाहीये. आणि बाकीची जी इन्फॉर्मेशन आहे ती पण थोड्या वेळात देते मी तुम्हाला. तर बाबू आपल्या फ्रीजमध्ये ठेवायचे आहे ना. आणि या पिशव्या वगैरे काय करतो आम्ही, तर रिसायकलिंग सेंटर आहे इथे. एक प्रश्न आला होता का कोमल तू या पिशव्यांचं काय करते, तर हे जे इथे रिसायकलिंग सेंटरमध्ये ना या पिशव्या आम्ही देत असतो. दे बाबू मला हे आपण तिथे ठेव. याला लगेच ठेवू शकते ना बाबू. सो आम्ही फ्री झालेलो आहोत तिघी आणि परिबेला पण आहे ना तुमच्यासोबत बोलणार आहे. तर पहिली गोष्ट आहे ना, मला लक्झमबर्गबद्दल आहे ना स्कूलिंगबद्दल खूप सारे प्रश्न येतात का कोमल इथे इंग्लिश मिडियम स्कूल आहे का, सब्जेक्ट कोणते असतात आणि इथे म्हणजे अभ्यासचं कसं असतं, तर हे आमच्यासोबत शेअर कर. तर तुम्हाला सांगू का खरं, जेव्हा मी सुरुवातीला आले ना इथे आणि परी ज्युनियर के जी सिनियर के जीला जात होती ना, म्हणजे इथे ना सिनियर के जी आणि ज्युनियर के जीला सायकल वन पॉईंट वन म्हणतात आणि सायकल वन पॉईंट टू म्हणतात.
तर त्याच्यानंतर मग फर्स्ट स्टँडर्ड असतं. तर इथे ना तुम्हाला माहिती आहे, खरं तर आहे ना युरोपमध्ये असं बोलतात का जास्त अभ्यास नसतो मुलांना. मोस्टली ना ते ऍक्टिव्हिटीज करत असतात, क्राफ्टिंग करत असतात, पेंटिंग करत असतात, फॉरेस्टला जातात, स्विमिंग असते, सगळं असतं. अभ्यास असतो, असं नाही का नसतो, अभ्यास असतो पण तो थोडा असतो. म्हणजे होमवर्क देतात, मेल पाठवतात का आज नेक्स्ट वीकला आहे ना ही आम्ही ना एक टेस्ट घेणार आहे, तर हे प्रिपरेशन त्यांच्याकडनं करून घ्या, प्रॅक्टिस करून घ्या. स्कूलमध्ये वेगळं शिकवतात, घरातलं थोडंसं असतं, थोडंसंच असतं. पण आपल्या इथे बघतो आपण तर फर्स्ट स्टँडर्डला जेव्हा मुलगा मुलगी ना स्कूलला जातात ना तर अभ्यासाचा खूप जास्त लोड येतो. तर आता मला इंडियामध्ये ना आता परिबेलाचा एक्सपिरियन्स नाहीये स्कूलचा, पण जेव्हा पण माझ्या मैत्रिणींसोबत मी बोलते ना, आपल्या वेळेस पण सांगते मी का खूप जास्त अभ्यास असायचा आणि आता तर खूप जास्त अभ्यास असतो. पण इथे माहिती का फर्स्ट स्टँडर्डला आणि सेकंड स्टँडर्डला ना अजिबात अभ्यास नसतो, म्हणजे असतो पण एकदम थोडं असतं पर्यंत ना फक्त.
मला हम्म मॅथ्स इझी मॅथ्स असतं.
हा म्हणजे मॅथमॅटिक्स शिकवतात पण त्याच्यासोबत ना पेंटिंग पण असतं, ऍक्टिव्हिटीज असतात, परत मग खेळायला घेऊन जातात, थोडंसं शिकवतात. आणि बाकीच्या इथे ना ते बिहेवियर बद्दल किंवा बॉन्डिंग कसं आहे. इथे तुम्हाला जर लक्झमबर्गमध्ये यायचं आहे आणि ज्यांनी ज्यांना मला प्रश्न विचारला होता त्यांना सांगायचं आहे, इथे लक्झमबर्गमध्ये इंग्लिश मिडियम स्कूल आहे गव्हर्नमेंटचे आणि प्रायव्हेट सुद्धा आहे. तर तुम्हाला जर इथे यायचं असेल तर इथे इंग्लिश मिडियम स्कूल आहे, तुम्ही येऊ शकता. बाकीच्या कंट्रीजमध्ये ना गव्हर्नमेंटची इंग्लिश मिडियम स्कूल खूप कमी आहे. लक्झमबर्ग बद्दल मी तुम्हाला सांगते, परी बेला इंटरनॅशनल इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये जातात परी बेला, आणि परी आता फोर्थ स्टँडर्डला आहे आणि बेला फर्स्ट स्टँडर्डला गेलेली आहे, दोन्ही एका स्कूलमध्ये आहे. तर एकदम इझी आहे, मुला मुलांना खूप जास्त अभ्यास नसतो, थोडाफारच आपल्याला अभ्यास करून घ्यावा लागतो. आता परीला आपण विचारू कोणते कोणते सब्जेक्ट आहे, तर सांग परी कोणते कोणते सब्जेक्ट आहे.
जिओग्राफी आहे, लाईफ अँड सोसायटी आहे, लक्समबर्गिश आहे, फ्रेंच आहे, कधी कधी जर्मन पण असते.
सायन्स आहे, मॅथमॅटिक्स आहे.
हां.
तर परीचा एक्स्ट्रा लँग्वेज पण घ्यायची असते, तर परीला आम्ही फ्रेंच घेतलेली आहे, बेलाला पण फ्रेंच घेतलेली आहे. स्कूलमध्ये इंग्लिश मिडियम स्कूल आहे तर ऑब्व्हियस आहे इंग्लिशमध्येच बोलतात, पण त्याच्या व्यतिरिक्त बाकीचे जे टीचर टीचर्स आहे ते फ्रेंचमध्ये पण बोलतात, लक्झमबर्गिशमध्ये पण बोलतात, आणि परी आणि बेलाला या लँग्वेजेस येतात. आणि चांगलं आहे स्कूल लक्झमबर्गमध्ये. आणि इंग्लिश मिडियम स्कूल जेव्हा ऐकतो ना का लक्झमबर्गमध्ये हा इंग्लिश मिडियम स्कूल आहे आणि गव्हर्नमेंटचे ते इंग्लिश मिडियम स्कूल आहे, तर ते ऐकून खरंच चांगलं वाटतं. कारण की कसं लँग्वेज प्रॉब्लेम होतो, काय काय लोकांचं आहे ना तीन तीन किंवा चार चार आहे ना वर्ष राहण्याचा प्लॅन असतो, त्यानंतर भारतात परत जाण्याचा विचार असतो. त्यामुळे मग त्यांना असं वाटतं इंग्लिश मिडियम स्कूल नसेल तर मग इथले लँग्वेज शिकले आणि त्याच्यानंतर परत भारतात गेले तर खूप कन्फ्युजन होतं. त्यामुळे मग इंग्लिश मिडियममध्ये टाकल्यामुळे काय होतं, मग आपल्या इंडियामध्ये पण आपण इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये टाकतो, तर त्यामुळे एवढा प्रॉब्लेम येत नाही. आणि बेलाला आता एवढे काही सब्जेक्ट नाहीये, आता फर्स्ट स्टँडर्डला आहे, जस्ट मॅथमॅटिक्स आहे, परत इंग्लिश आहे, नॉर्मल रिडिंग असतं तिचं, आणि ऍक्टिव्हिटीज असतात, परत स्पेलिंग टेस्ट असते, रायटिंगची टेस्ट असते, रायटिंगची प्रॅक्टिस करून घेतात. पण एकदम असं नॉर्मल आहे, खूप जास्त अभ्यासाचा असा लोड नाहीये.
त्यामुळे मग कसं काय होतं, मुलांना कसं ते प्रेशर नाही येत अभ्यास करताना, का हे पण करायचं, ते पण करायचं, ते पण करायचं, मग रिडिंग पण करायची. म्हणून मग टीचर्स काय सांगतात, रात्री झोपण्याच्या अगोदर अर्धा तास का असे ना रिडिंग करा. आणि परीला तर सवय झालेली आहे, बेलाकडनं करून घ्यावं लागतं मला, पण परीला सवय आहे, तिला वेळ मिळाला का ती रिडिंग करते. मग जेव्हा दुपार असो सकाळ असो जेव्हा वेळ मिळेल, पण रात्रीची ती कंपल्सरी थर्टी मिनिट्स रीड करतेच करते. आणि बे परीला खूप आवडतं आणि तिचे किती बुक्स आहे रिडिंग बुक्स ते पण मी तुम्हाला दाखवलेले आहे. तर आता हळूहळू वाढत आहे. परत आता तीन चार आम्हाला ऑर्डर करायचे आहे तिच्यासाठी, कारण की ती म्हणते ऑलरेडी माझे ना एवढे रीड करून झालेले आहे.
हम्म. मी सगळे बुक्स खूप वेळ रीड केले.
हो, तर लक्झमबर्गमध्ये इंग्लिश मिडियम स्कूल खूप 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 चांगला आहे. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तो पण सर्वांनी काळजी घ्या. बाय.
बाय.